नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत जुलै दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका आणि त्या प्रश्नांचे सविस्तर उत्तर. सर्व उत्तरे आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याचे विश्लेषण पण बघणार आहोत. तर सर्वात आधी आहे प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडा. यासाठी पाच गुण असतात आपल्याला आणि त्यामध्ये पर्याय दिलेले असतात चार आणि त्या चारपैकी एक उत्तर हे बरोबर असतं. तर अ आहे असंसर्गिक आजार खालीलपैकी कोणत्या आजारात मोडत नाही? मधुमेह, क्षयरोग, उच्च रक्तदाब आणि तोंडाचा कर्करोग. तर हे क्षयरोग जे आहे ते असंसर्गिक आजारामध्ये मोडत नाही. मधुमेह, उच्च रक्तदाब, बी पी आणि तोंडाचा कर्करोग हे असंसर्गिक एन सी डी आजारामध्ये मोडतात. ब आहे चांगल्या आरोग्यासाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर पहिला आहे स्त्रियांचे हक्क, दुसरा आहे पिण्यासाठी सुरक्षित पाणी, तीन आहे शिक्षण आणि चार आहे यापैकी सर्व. तर याचं उत्तर आहे यापैकी सर्व. क आहे समुदाय आधारित मूल्यांकन checklist C B S C फॉर्ममध्ये. बी दोन केवळ महिलांसाठी खालीलपैकी कोणती माहिती भरणे आवश्यक आहे? एक आहे स्तनामध्ये गाठ असणे, संभोगनंतर रक्तस्राव, योनीमधून दुर्गंधी रक्तस्राव आणि चार आहे यापैकी सर्व. तर याचे उत्तर आहे यापैकी सर्व. नंतर आहे तीन ड अधिक वजन वाढीचे कोणती मुख्य कारणे कारणीभूत आहेत? तर पहिला आहे कौटुंबिक इतिहास, अयोग्य आहाराचे सेवन, शारीरिक हालचाली कमी असणे आणि चार आहे यापैकी सर्व. तर ड याचे उत्तर आहे यापैकी सर्व. नंतर आहे ई भेसळयुक्त घटकांच्या अपघाती मिस मिसळणारे पदार्थामध्ये कोणते भेसळ पदार्थ येतात? तर एक आहे कीटकनाशक, दोन आहे दगड, तीन आहे माती आणि चार आहे विटा पावडर. तर एक याचे उत्तर आहे कीटकनाशक. नंतर आहे प्रश्न दुसरा, योग्य जोड्या जुळवा. तर याचे सुद्धा आपल्याला पाच गुण असतात. तर एक अ आहे मधुमेह, ब आहे लठ्ठपणा, क आहे तोंडाचा कॅन्सर, ड आहे हृदयाचा झटका, ई आहे लकवा स्ट्रोक. त्यानंतर दुसऱ्या बाजूला दिलेला आहे एक आहे शरीराचा एक भाग निर्जीव होणे, दोन आहे तंबाखू, गुटखा, धूम्रपान यांचे अतिसेवन, तीन आहे रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होणे, चार आहे शरीरातील चरबीचे प्रमाण वाढणे, पाच आहे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढणे. तर याचे उत्तर बघा, मधुमेह याची जोडी आहे पाच रक्तातील साखरेचे प्रमाण जास्त, लठ्ठपणा याची जोडी आहे चार शरीरातील चरबीचे प्रमाण वाढणे, क आहे तोंडाचा कॅन्सर याचे उत्तर आहे दोन तंबाखू, गुटखा, धूम्रपान याचे अतिसेवन, ड आहे हृदयाचा झटका याचे उत्तर आहे तीन रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होणे, ई लकवा स्ट्रोक याचे उत्तर आहे एक शरीराचा एक भाग निर्जीव होणे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तिसरा, चूक बरोबर याला पण पाच गुण असतात. तर एक आहे, दुधात कपडे धुण्याच्या सोड्याची भेसळ असल्यास जाडसर फेस तयार होतो. चूक की बरोबर? तर हे आहे बरोबर. दोन आहे, असुरक्षित दूषित पाणी हे अनेक आजारांचे कारण आहे. चूक की बरोबर? हे सुद्धा बरोबर आहे. नंबर आहे तीन, एका प्रौढ व्यक्तीने आठवड्यातून एकशे पन्नास मिनिटे नियमित हलका शारीरिक व्यायाम करणे आवश्यक आहे. चूक की बरोबर? हे सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर आहे चार, अन्नाची नफ्यात वाढ करण्यासाठी पदार्थात भेसळ जाणून बुजून केली जात नाही. चूक की बरोबर? चूक. नंबर आहे पाच, असांसर्गिक आजाराच्या नियंत्रणात आशाची भूमिका समुदायाच्या मूल्यांकन फार्मात फॉर्म भरणे. चूक की बरोबर? तर हे आहे बरोबर. आपण यामध्ये एन सी टीचा सी बॅक फॉर्म भरत असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, एका वाक्यात उत्तरे द्या. याला पण पाच गुण असतात. तर पहिला प्रश्न बघूया आपण. समुदाय आधारित मूल्यांकन checklist C B S C C बॅक फॉर्ममध्ये भाग ब लवकर तपासणीकरिता बीड जिल्ह्यामध्ये कोणत्या वयाच्या रुग्णाच्या तपासणीसाठी लक्षणे विचारली जातात? तर याचे उत्तर आहे बीड जिल्ह्यामध्ये साठ वर्ष व त्यापेक्षा अधिक वय असलेल्या वृद्ध रुग्णांच्या तपासण्यासाठी लक्षणे विचारली जातात. दुसरा प्रश्न आहे, मधुमेहाचे प्रकार किती व कोणते? उत्तर आहे मधुमेहाचे तीन प्रकार आहेत, टाईप एक, टाईप दोन आणि गदो गरोदरपणाचा मधुमेह. प्रश्न क्रमांक तीन आहे, तंबाखू सोडल्यानंतर होणारे परिणाम लिहा. याचे उत्तर आहे डोकेदुखी, उलट्या होणे, पचन प्रक्रियेत अडथळा, अतिसार, थकवा, झोप न येणे, अर्धवट झोप होणे, चिडचिडपणा, चिंता, बेचैनी, मन उदास होणे, भुकेची वासना वाढणे, गोड खाण्याची तीव्र इच्छा होणे, धूम्रपानाची तीव्र हो इच्छा होणे इत्यादी. नंतर आहे प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय डॉक्टर दिन केव्हा असतो? तर एक जुलै हा राष्ट्रीय डॉक्टर दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, शारीरिक व्यायामाची उदाहरणे द्या. तर शारीरिक व्यायामाची उदाहरणे आहे धावणे, चालणे, जॉगिंग करणे, काही वेळ खेळ खेळणे, नाचणे, पोहणे, शिड्या चढणे, योगा, शेतीची कामे, घरातील कामे जसे झाडून काढणे, साफसफाई करणे, कपडे धुणे इत्यादी व्यायामाची उदाहरणे आहेत. तर हे झाले आतापर्यंत आपले चार प्रश्न. आता पाचवा प्रश्न बघू आपला केस स्टडी. तर केस स्टडीमध्ये प्रश्न असतात आणि या केस स्टडीवरून आपल्याला उत्तरे लिहायची असतात. तर बघूया आपण केस स्टडी काय आहे. बिहारमधील एका खेड्यातील संगीता व श्याम हे बांधकामाच्या कामासाठी महाराष्ट्रामध्ये आले. ते दोघेही सकाळपासून संध्याकाळपर्यंत मजुरीचे काम करीत होते. उशिरापर्यंत काम करीत असल्यामुळे संगीता खूप थकून जात असे. त्यामुळे ती घरात संध्याकाळचे स्वयंपाक करू शकत नव्हती. म्हणून ते दोघे दररोज तेलकट समोसा, पुरी भाजी असे खाद्यपदार्थ संध्याकाळचे भोजन म्हणून समोसा खात असे. त्यांना हे खाद्य खाद्यपदार्थ आवडतसुद्धा होते. श्याम दररोज दारूसुद्धा पित असे. तर ही आहे केस स्टडी.
यावरील आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न एक, संगीता व श्यामला असंसर्गिक आजारचा धोका आहे का? होय. गीत प्रश्न दोन, गीता व श्याम यांना कोणते असंसर्गिक आजार होण्याची शक्यता आहे? तर उच्च रक्तदाब, मधुमेह, चरबी वाढणे, पुढे कॅन्सर होण्याची शक्यता आहे, हृदयरोग, लकवा, जुने श्वसनाचे आजार, अस्थमा आणि श्वास घेण्यास त्रास यासारखे आजार होण्याची त्यांना शक्यता आहे, कारण ते रोज तळलेले आणि मैद्याचे तेलकट पदार्थ खात आहेत. श्यामला कोणते व्यसन आहे? तर श्यामला दारू पिण्याचे व्यसन आहे. असंसर्गिक रोगाच्या धोक्याचे घटक कोणते? गरिबी, काम करण्याची किंवा राहण्याची निकृष्ट स्थिती, पर्यावरणातील धोके. गरिबी, काम करण्याची किंवा राहण्याची निकृष्ट स्थिती, पर्यावरणातील धोके, दारूचे व्यसन, चुकीच्या सवयी, अयोग्य आहार. अशा पद्धतीने हे आपण चार प्रश्न बघितले. पहिला प्रश्न, संगीता व श्यामला शा असंसर्गिक आजाराचा धोका आहे का? तर होय, कारण ते लोक रोज तळलेले पदार्थ आणि मैद्याचे पदार्थ खात आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, गीता व श्याम यांना कोणते असंसर्गिक आजार होण्याची शक्यता आहे? तर त्यांना बी पी, शुगर, चरबी वाढणे, कॅन्सर होणे होण्याची शक्यता, हृदयरोग, लकवा, जुने श्वसनाचे आजार जसे अस्थमा आणि श्वास घेण्यास त्रास इत्यादी आजार होण्याची त्यांना शक्यता आहे. श्यामला कोणते व्यसन आहे? तर श्यामला दारू पिण्याचे व्यसन आहे. असंसर्गिक रोगाच्या धोक्याचे घटक कोणते? तर असंसर्गिक रोगाच्या धोक्याचे घटक गरिबी, काम करण्याची किंवा राहण्याची निकृष्ट स्थिती, पर्यावरणातील धोके, दारूचे व्यसन, चुकीच्या सवयी, अयोग्य आहार इत्यादी. यानंतर बघू आपण प्रश्न क्रमांक सहा, प्रात्यक्षिक. तर आपल्याला निश्चय किटचे प्रात्यक्षिक कसे आपण करतो ते लिहायचे आहे. तर एक बघूया, गर्भधारणा ओळखण्यासाठी निश्चय किटमधील साधनांचा वापर करत असताना कोणत्या स्किलचा वापर कराल, त्यानुसार खालील प्रश्नांची आपल्याला उत्तरे लिहायची आहे. तर प्रश्न क्रमांक एक आहे, निश्चय किटमध्ये कोणत्या वस्तूंचा समावेश असतो? तर आपण जेव्हा निश्चय किट फोडतो, तपासणी कार्ड असते, डिस्पोजेबल रापर असतो, फक्त एकदा वापरण्यासाठी ओन ओलावा शोषून घेणारे पॅकेट असते. म्हणजे जे किट आपण जे फोडतो ते पाऊच फोडतो, त्यामधून आपल्याला एक किट बाहेर निघते, कार्ड असते, ते डिस्पोजेबल ड्रापर असते आणि ओलावा शोषून घेणारी पॅकेट असते. लघवीचे किती थेंब नमुना कुपीमध्ये टाकून पाच मिनिटे थांबावे? तर याचे उत्तर आहे लघवीचे दोन थेंब नमुना कूपमध्ये टाकून पाच मिनिटं थांबावे.
प्रश्न तिसरा आहे, जर परीक्षण क्षेत्रात टी दोन जांभळ्या रंगाच्या रेषा दिसल्या तर त्याचा अर्थ काय समजावा, काय सल्ला द्याल? महिला गर्भवती आहे. जर ती गर्भ ठेवण्यास तयार असेल तर तिला प्रसूतीपूर्व तपासणी करायला सांगाल. जर ती गर्भ ठेवण्यास तयार नसेल तर तिला सुरक्षित गर्भपाताचा सल्ला द्याल. तर याचे हे उत्तर आहे. जर आपली U P T kit positive आली तर तिला आपण काय सांगू? जर त्या महिलेला गर्भ ठेवायचा असेल तर आपण तिला सांगायचं की प्रसूतीपूर्व तपासणी लवकर करायची आणि गर्भ जर ठेवण्यास ती तयार नसेल तर आपण तिला सुरक्षित गर्भपाताचा सल्ला द्यायचा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, जर परीक्षण क्षेत्रात केवळ एकच जांभळी रेषा दिसली असेल तर त्याचा अर्थ काय समजावा? याचे उत्तर आहे, महिला गर्भवती नाही, तिला कुटुंब नियोजनाच्या पद्धतीबद्दल सांगाल आणि सर्वात उपयोगी पद्धत निवडण्यासाठी मदत कराल. प्रश्न क्रमांक आहे चार आपण बघितला आता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, जर परीक्षण क्षेत्रात रंगीत रेषा दिसली नाही तर मग काय कराल? रंगीत रेषा दिसली नाही तर दुसऱ्या दिवशी परत नवीन तपासणी कार्ड घेऊन परत नवीन नमूद पद्धतीने आपल्याला यू पी टी टेस्ट करायची आहे. तर अशा प्रकारे आपण निश्चय किट कशा प्रकारे आपण वापरतो एक आशा म्हणून गरोदर मातेची तपासणा कर तपासणी करण्याकरता किंवा त्या एखाद्या पात्र जोडपी महिलेची पाळी आली नाही तर तेव्हा आपण निश्चय किटचा उपयोग करत असतो. तर आपण इथे एक ते पाच प्रश्न पाहिले. याच्यानंतर आपण बघू प्रश्न क्रमांक सात. तर प्रश्न क्रमांक सात काय आहे? खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. पहिला प्रश्न आहे, आरोग्यदायी जीवनशैली मुख्यत्वे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर आज हे प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिकाचा व्हिडिओ करण्याचे हे कारण आहे की हा जो प्रश्न आहे आरोग्यदायी जीवनशैली मुख्यत्वे कोणत्या बाबीशी संबंधित आहे, तर आपण जेव्हा प्रश्नाचे उत्तर लिहितो पेपरमध्ये तर इतके मुद्देसूद लिहित नाही की जसे जे आपले परीक्षक आहेत त्यांना अपेक्षित आहे आपल्याकडून, तर आपले आपण अशा साध्या सोप्या भाषेमध्ये सरळ सरळ लिहितो. पण ही जी उत्तरपत्रिका आहे याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मुद्देसूद नीटनेटकं मोजक्या भाषेमध्ये आणि एकदम व्यवस्थित कळेल असं लिहिलेलं आहे. म्हणून ही उत्तरपत्रिका मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण की याच्यामध्ये जे उत्तरं दिलेले आहे ते आपल्या समोर भविष्यामध्ये एक आशा म्हणून काम करताना अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे आपल्या संग्रही असायला पाहिजे. तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट पण काढून ठेवू शकता किंवा एक नोटबुकमध्ये पण लिहून ठेवू शकता. तर हे सर्व उत्तरं मुद्देसूद आणि व्यवस्थित आहेत. तर आपण बघूया आता या प्रश्नाचे उत्तर काय आहे, कारण जेव्हा आमचा पेपर झाला तेव्हा या प्रश्नाचे उत्तर आम्हाला एकदम व्यवस्थित आले नव्हते आणि समजले पण नव्हते. तर बघूया प्रश्न, आरोग्यदायी जीवनशैली मुख्यत्वे कोणत्या बाबीशी संबंधित आहे? तर याचे उत्तर आहे आरोग्य संबंधित जागरूकता, उदाहरणार्थ मधुमेह, कॅन्सर, रक्तदाब. नंतर आहे दोन, सुरक्षित व्यवसाय, उदाहरणार्थ कोळशाच्या खाणी तोंडावर ग मास्क लावणे, पायात चप्पल, बाथरूमची सोय. तुस तिसरं आहे सुरक्षित पर्यावरण, आपल्या सभोवतालचे वातावरण, हवा, पाणी. त्यानंतर आहे चौथं योग्य पोषण, सकस आणि संतुलित आहार. त्यानंतर आहे पाच आहे योग्य विश्रांती आणि झोप. सहा आहे शारीरिक सुदृढता आणि नियमित व्यायाम. सात आहे व्यसनापासून दूर राहणे. आठ आहे वैयक्तिक स्वच्छता. नऊ आहे समाजासोबत सामंजस्य वागणे. तर हे नऊ मुद्दे आहेत या उत्तराचे. आरोग्यदायी जीवनशैली मुख्यत्वे कोणत्या बाबीशी संबंधित आहे, म्हणजे आपली जे जीवनशैली आहे, आरोग्य आपले किती चांगले आहे ते आपल्या जीवनशैलीवरून दिसून येत असते. आपण आपण जे आपली जीवनशैली जर चांगली असेल तर आपली जीवनशैली जर चांगली असेल तर आपले आरोग्य निश्चितच चांगले असेल. जसे की इथं दिले आहे की आरोग्याशी संबंधित, म्हणजे आपल्या आरोग्याशी संबंधित मधुमेह, कॅन्सर, रक्तदाब हे असे हे आजार गंभीर स्वरूपाचे आहे. तर या संबंधित जागरूकता ठेवून आपली जीवनशैली असली पाहिजे. जसे की व्यायाम करणे, खानपाण्यावर आपले निर्बंध असले पाहिजे, जसे जास्त तळलेले पदार्थ नाही, मैद्याचे पदार्थ नाही, जास्तीत जास्त हिरव्या भाज्याचाच आपण वापर केला पाहिजे. जे सॅलड आहे, कच्ची काकडी आहे, बीट आहे, गाजर आहे, हे जास्त खाल्ले पाहिजे. मोड आलेले कडधान्य खाल्ले पाहिजे. त्यानंतर आहे सुरक्षित व्यवसाय, जसे की कामाच्या ठिकाणी मास्क वापरणे, पाय चप्पल घालणे, तिथे वॉशरूमची सोय असणे, सुरक्षित पर्यावरण, तर आपल्या सभोवतालचं जे वातावरण आहे, हवा, पाणी ते पण एकदम शुद्ध असलं पाहिजे. पाणी पिण्याचे पाण्याचे पिण्याचं पाणी जे आहे ते चांगलं असलं पाहिजे.
हवा शुद्ध असली पाहिजे. त्यानंतर योग्य पोषण, सकस आणि संतुलित आहार. जसं आता मगाशी सांगितलं मी की हिरव्या पालेभाजीचा जास्तीत जास्त वापर, मोड आलेली कडधान्ये, फळे, ऋतुमानानुसार फळे, संतुलित आहार म्हणजे वेळेवर आहार घेतला पाहिजे. जसं सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी जेवण. आणि गरोदर माता, किशोरी मुली, स्तनदा माता आणि जास्तीचा आहार घेतला पाहिजे. जे म्हातारे लोक आहे, वयोवृद्ध लोक आहे, त्यांना पचण्यास हलका असा आहार घेतला पाहिजे. त्यानंतर योग्य विश्रांती, झोप. म्हणजे आपलं जीवन इतकं धावपळीचं झालं आहे की आपण यासोबत विश्रांती पण आपल्या शरीराला मिळाली पाहिजे, आपली झोप पण झाली पाहिजे. जसे की ज्या ज्यांना सात आठ तास झोप मिळाली तर त्यांचं शरीर एकदम निरोगी राहते. त्यानंतर आहे शारीरिक सुदृढता आणि नियमित व्यायाम. तर नियमित व्यायाम पण केला पाहिजे, तरच आपले शारीरिक सुदृढ राहील. त्यानंतर आहे व्यसनापासून दूर राहणे. तर व्यसन, ज्या व्यक्तींना व्यसन असेल त्यांचं शरीर कसं सुदृढ राहणार आहे? त्यांची जीवनशैलीच एकदम वेगळी असते, तर त्यांचं जो जे आरोग्य आहे ते तर खराबच होणार. त्यानंतर आहे वैयक्तिक स्वच्छता. तर हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि समाजासोबत सामंजस्याचे वागणे, म्हणजे समाजासोबत कसे व्यवहार आहे. एखादी व्यक्ती नुसती भांडकुदळच असते, म्हणजे प्रत्येक व्यक्तीसोबत ती भांडत असते किंवा लोकांच्या काड्या करणे, असेच त्यांचे स्वभाव असतात. तर हे सुद्धा त्यांच्या आरोग्यासाठी घातक असतात. त्यानंतर आपण बघू प्रश्न दुसरा, असंसर्गिक आजाराच्या नियंत्रणामध्ये आशाची भूमिका लिहा. तर याचं उत्तर आहे तीस वर्ष व त्यापेक्षा जास्त वयाच्या सर्व लाभार्थीची यादी बनविणे, समुदायावर आधारित मूल्यमापन फॉर्म भरणे. तर जे असंसर्गिक आजार आहे त्याच्या नियंत्रणासाठी आशाची भूमिका काय आहे? तर तीस वर्षाच्या वरील जेवढे लोक आहे त्यापेक्षा जास्त, तीस वर्ष आणि तीस वर्षावरील जेवढ्या लोकांची आहे त्या सर्वांची, स्त्री पुरुषांची आशाला यादी बनवायची आहे. त्यानंतर आहे त्यांचा सी बॅक फॉर्म भरायचा आहे. तपासणीचा दिवस आयोजित करणे व कामाचे स्वरूप समजून घेणे, समुदायात आरोग्य प्रोत्साहनाच्या कृती कार्यक्रम सुरू करणे, नियमित इलाज व जीवनशैलीमध्ये परिवर्तन करण्यासाठी पाठपुरावा करणे, रुग्णांची मदत करण्यासाठी त्याचा समन्वय साधून परस्परांना मदत करणे. तर आपण पहिले यादी केली तीस वर्षाच्या वरचे, त्यानंतर आपण सी बॅक फॉर्म भरणार. फॉर्म भरल्यानंतर ज्यांना चार गुण आणि चार गुणापेक्षा जास्त गुण आहे अशा लोकांची आपण यादी आधी करणार आणि कॅम्प आपण जो एन सी डी कॅम्प घेत असतो त्यामध्ये त्यांची तपासणी करणार आणि तपासणी झाल्यानंतर त्यामध्ये जर समजा कोणाला आजार निघाले, बी पी आहे, शुगर आहे किंवा कर्करोग आहे, तर त्यांचे आपण मग त्यांचा त्यांनी नियमित औषधोपचार घेतला की नाही, त्यांची जीवनशैली कशी आहे याचा आपण पाठपुरावा करायचा आहे. त्यानंतर रुग्णाची मदत करण्यासाठी त्यांचा समन्वय साधून परस्परांना मदत करायची. म्हणजे जे काही आता यामध्ये रुग्ण निघाले आहे बी पीचे, शुगर, कर्करोगाचे, हृदयरोगाचे, तर यांना आपण मदत म्हणून त्यांचा समन्वय, समजा आता सर्व लोकां म्हणजे प्रत्येक लोकांच्या घरी जाऊन सांगण्यापेक्षा सर्व लोकांना एकत्र बोलवून आपण त्यांची सभा घेऊन त्यांना समुपदेशन करू शकतो. तर या साऱ्या सगळ्या गोष्टी आशाला असंसर्गिक आजारामध्ये करायच्या आहे. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा, राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस. तर याचे उत्तर बघा काय आहे. राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस प्रत्येक वर्षी अकरा एप्रिलला साजरा केला जातो. हा दिवस गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांना योग्य काळजी आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत जागरूकता पसरविण्याच्या पसरविण्याच्या उद्देशाने प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. महात्मा गांधींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या जयंतीला भारत सरकारने दोन हजार तीनमध्ये अकरा एप्रिल हा दिवस सुरक्षित मातृत्व दिवस साजरा करण्याची घोषणा केली होती. तर हा राष्ट्रीय सुरक्षित मातृत्व दिवस आहे. तर याच्याबद्दल जे महात्मा गांधी आहेत त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांची या दिवशी जयंती असते. तर हा दोन हजार तीनमध्ये भारत सरकारने सुरू केला आहे त्यांच्या जयंतीनिमित्त. आणि ज्या गर्भवती महिला आहे आणि स्तनपान करणाऱ्या महिला आहे यांची योग्य काळजी घेणे आणि त्यांच्या आरोग्याची जागरूकता या बाबीसाठी, म्हणजे ह्या गोष्टी त्यांच्यासाठी चांगल्या करण्यासाठी पसरविण्यासाठी उद्देशाने दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. अशा प्रकारे आपण एक ते एक ते पाच सातपर्यंत एकूण प्रश्न ब ब बघितले आणि त्या प्रश्नाचे सविस्तर उत्तरं बघितले. काही उत्तरं आपण असे जसे केस स्टडीचे उत्तरं सोडवतो, चूक बरोबर, योग्य पर्याय, जोड्या लावणं हे आपल्याबरोबर असतात. पण काही असे प्रश्न असतात की ज्याचे आपण मुद्देसूद उत्तरं लिहू शकत नाही. तर त्याचे इथे हे असे मुद्देसूद उत्तरं दिलेले आहेत. आणि मला वाटते की तुम्हाला हा पेपर नक्की आवडणार. तर आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.